नमस्कार, मी डॉक्टर अमोल अन्नदाते. परेश रावल यांनी एका यूट्यूब चॅनलला दिलेल्या मुलाखतीत त्यांनी स्वतःचीच लघवी पिऊन स्वतःला कसं बरं केलं याचा भन्नाट किस्सा सांगितला.
सुबह उठ के फर्स्ट यूरिन पीना अपना, सब फाइटर लोग ये करते हैं, कोई कोई तकलीफ नहीं रहेगी, कभी कुछ नहीं होगा, फर्स्ट यूरिन पीना।
त्याचं झालं असं की एकदा चित्रीकरण करत असताना परेश रावल जखमी झाले आणि त्यासाठी नानावटी रुग्णालयात ते दाखल झाले. त्यांना तिथे भेटायला वीरू देवगण म्हणजे अजय देवगणचे चित्रपट क्षेत्रातले नावाजलेले स्टंटमॅन हे आले. त्यांनी परेश रावल यांना सांगितलं की आम्ही सगळे स्टंटमॅन रोज स्वतःची सकाळी उठल्यावरची पहिली लघवी पितो आणि तुला बरं व्हायचं असेल तर तूही ती पी. सकाळची पहिली लघवी पिल्यावर मी पंधरा दिवसात बरा झालो असे परेश रावल यांनी या मुलाखतीत सांगितलंय.
पंद्रह दिन मैंने ये किया, पंद्रह दिन के बाद जब एक्सरे निकाला गया, डॉक्टर दंग रह गए।
आरोग्यासाठी पिल्या जाणाऱ्या पहिल्या लघवीला शिवांभू असं म्हणतात. माजी पंतप्रधान मोरारजी देसाई जे शंभर वर्ष जगले ते या शिवांभूमुळे असं ते स्वतः सांगत. आंतरराष्ट्रीय टीव्ही स्टार बिअर ग्रिल्स, मेक्सिकोचा बॉक्सर फ्लॉइड मेवेदर असे भारताबाहेरचे सेलिब्रिटीही आम्ही सकाळी उठल्यावर ही पहिली लघवी पितो असं त्याचं समर्थन करतात. पण खरंच अशा प्रकारे लघवी पिणं हे आरोग्यासाठी हितावह आहे का? त्याचे दुष्परिणाम होऊ शकतात का? वैद्यकीय शास्त्र याबद्दल नेमकं काय सांगतं आणि सगळ्यात महत्त्वाचं आम्ही डॉक्टर याविषयी काय सल्ला देतो हे जास्त महत्त्वाचं आहे. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे. लघवी पिणं हिताचं आहे की धोक्याचं हे जाणून घेण्यासाठी लघवी नेमकी कशी तयार होते हे आपण समजून घेऊया व त्यात काय असतं हेही आपल्याला समजायला हवं. अगदी सोपं आहे. शरीरात जे नको आहे ते किडनी लघवीच्या माध्यमातून शरीराबाहेर टाकतं. म्हणून लघवीमध्ये पंच्याण्णव टक्के पाणी आणि पाच टक्के शरीरात नको असलेलं युरिया, क्रिएटिनिन, मीठ हे मुख्य घटक असतात. याशिवाय अगदी कमी प्रमाणात बॅक्टेरिया म्हणजे जीवाणू, आपण काही औषधं घेत असल्यास त्याचे अंश, मधुमेह असल्यास त्याच्यात साखर असू शकते. पहिली साधी गोष्ट ही आहे की जी गोष्ट शरीराने ठरवून किडनीच्या माध्यमातून बाहेर टाकण्यासाठी बनवली ती परत पिण्याने कसा बरं फायदा होईल? लघवी पिण्याने आरोग्याला काही फायदा होतो किंवा आजार बरे होतात याला कुठल्याही वैद्यकीय संशोधनाचा आधार नाही. आम्ही शिकलो त्या वैद्यकीय शास्त्राच्या पुस्तकांमध्ये, कुठल्याही मेडिकल टेक्स्टबुक्समध्ये याचा साधा उल्लेखही नाही. या उलट मिठाचं प्रमाण जास्त असल्याने किडनीला पिलेल्या लघवी ही परत शरीराबाहेर फेकण्यासाठी शरीरातील अजून पाणी काढून घ्यावं लागणार आणि त्यामुळे डिहायड्रेशन म्हणजे शरीरातलं पाण्याची पातळी ही कमी होऊ शकते. लघवीतील अगदी कमी प्रमाणात जरी बॅक्टेरिया असले तरी ते असतात आणि त्यामुळे पोटाला आणि आतड्याला त्याचा संसर्ग होऊ शकतो. लघवीमध्ये काही प्रमाणात संसर्ग टाळणाऱ्या अँटीबॉडीज आणि वयाचा परिणाम दिसू न देणारे स्टिरॉइड असतात हे खरं आहे. पण एक ग्लास लघवी आपण जर सकाळी पिणार असू तर त्यात या दोन्हींचं प्रमाण असं कितीचं असेल ते आरोग्याला फायदा देण्यासाठी पुरेसं नसतं.
तुम्ही औषधं घेत असाल तर औषधाचे नको असलेले डोस शरीराबाहेर लघवी वाटे टाकतं. ते परत घेतल्याने शरीरातली औषधाची घातक पातळी ही वाढू शकते. औषधाचा जो टॉक्सिक डोस असतो ज्याने शरीराला दुष्परिणाम होऊ शकतात हे वाढू शकतात. लघवी पिण्याने आरोग्य सुधारते याला कुठल्याही वैद्यकीय संशोधनाचा आधार नाही. म्हणून कितीही मोठ्या सेलिब्रिटींनी लघवी प्या असा सल्ला दिला असला तरी डॉक्टर म्हणून माझा सल्ला आहे, लघवी ही बाहेर टाकण्यासाठी आहे, ती बाहेरच टाका, परत आत घेऊ नका. धन्यवाद.